मी डॉक्टर विजय श्रीपती बंडगर, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ, यशोदा हॉस्पिटल यांच्यामार्फत सर्वप्रथम Sangola शहर व तालुक्यातील सर्व महिलांना 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा देतो व त्यांचा उचित सन्मान राखण्याच्या दृष्टीने आज आम्ही आमच्या यशोदा हॉस्पिटलमार्फत मोफत महिला आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. यामध्ये सर्व रुग्णांची मोफत तपासणी केली जाईल व ज्या रुग्णांना सोनोग्राफी किंवा इतर टेस्टची गरज आहे त्यामध्ये पण 50% डिस्काउंट दिला जाईल व त्यांची आज रुग्णसेवा मोफत करण्याची संधी आम्हाला उपलब्ध केली, याबद्दल पण मी सर्व रुग्णांचा आभार मानतो. सर्व रुग्णांना आलेल्या अल्पोपहार देऊन आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे व तसेच माझ्या या हॉस्पिटलला यावर्षी 25 वर्ष पूर्ण होत आहेत, तेव्हा या 25 वर्षाचा योग व जागतिक महिला दिनाचा योग हा दुग्ध शर्करा योग आज आम्ही साजरा करत आहे. तसेच 25 वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने यावर्षी मी बरेचसे सामाजिक उपक्रम राबवणार आहे, त्यातलाच हा एक उपक्रम आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये मॅटर्निटी गायनॅक सोनोग्राफी सेंटर असल्यामुळे आज तागायत 25 वर्ष मला सर्व महिलांनी रुग्णसेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो व असेच मला सहकार्य यापुढेही करत राहावे व रुग्णसेवा करण्याची संधी द्यावी ही माझी विनंती राहील. तसेच माझे हे यशोदा हॉस्पिटल 25 वर्षापासून यामध्ये 13 बेड असून यशोदा हॉस्पिटल हे मिरज पंढरपूर रोडवर वाडेगाव नाक्याजवळ असल्यामुळे सर्व स्टँडपासून वाडेगाव रोड आणि महूद चौक किंवा अकलूज चौक इथून फार कन्व्हिनियंट रोडवर आहे आणि ऑन the road असल्यामुळं सर्व पेशंटला येण्याजाण्याची सोय होत आहे. तसे सगळ्याची तर सर्वांनी मला असे सहकार्य करावे.